मुंबई.
यानंतर जाणार आहोत वाराणसीमध्ये, कारण वाराणसी हा पंतप्रधान नरेंद्र मोदींचा मतदारसंघ आहे. आज त्या ठिकाणी मतदान सुरू आहे. वाराणसीमध्ये लोकसभेच्या शेवटच्या टप्प्यासाठी आज मतदान सुरू आहे आणि या ठिकाणी murli manohar joshi नी आपला मतदानाचा हक्क बजावला.
murli manohar joshi जे आहेत भाजपचे ज्येष्ठ नेते, यांनी मतदान केलेलं आहे आणि मोठ्या सुरक्षा व्यवस्थेत इथून आपल्याला बाहेर पडताना दिसतात. आपण त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला, इतर माध्यम माध्यम प्रतिनिधींनी देखील त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला. त्यांना प्रश्न विचारला की यंदा भाजपला पूर्ण बहुमत मिळू शकेल का, यावरती त्यांनी स्पष्ट उत्तर दिलं की जनताच ठरवेल की भाजपला पूर्ण बहुमत द्यायचंय की नाही. त्याचबरोबर आपण त्यांना हे देखील विचारलं की आपण भाजपच्या अगदी ज्येष्ठ सभासदांच्या सल्लागार समितीवरती आहात, आपण काय एकूण आपल्याला चित्र दिसतंय की यंदा भाजपचं पूर्ण बहुमतातलं सरकार होऊ शकेल का, असा प्रश्न देखील त्यांना आपण फिरवून विचारून बघितला. पण त्यावरती देखील त्यांनी मी फार काय बोलणार नाही, मी बोलण्यापेक्षा जनताच बोलेल आणि जनतेच्या मतदानातनंच खरं तर हे निश्चितपणे ठरू शकणार आहे की पुढे सरकार होईल की नाही, असं उत्तर त्यांनी या ठिकाणी देऊ केलंय. आपण बघतोय मतदान केल्याचं बोर्ड दाखवत murli manohar joshi जे आहेत ते पुढे सरकताना दिसत आहेत. मोठ्या सुरक्षा व्यवस्थेत इतर सगळ्या माध्यमकर्मींची देखील त्यांच्याशी बोलण्याची बोलण्याची त्यांची धडपड याचं कारणच आहे की मुळातच murli manohar joshi हे भाजपमध्ये नाराज असल्याचं म्हटलं जातं. त्यांना यंदा यंदा उमेदवारी देण्यात आली नाही, तिकीट देण्यात आली नाही निवडणुकीचा. आपण ज्येष्ठ आहात आणि आपण ज्येष्ठ म्हणून खरं तर यापुढे सल्लागार समितीवरती भूमिका बजावा असं त्यांना सांगण्यात आलेलं होतं. त्यानंतर ते फार कधीही माध्यमांशी बोलताना दिसले नाही, पण आत्ता देखील ते फार काही उत्तर देताना या ठिकाणी दिसत नाहीयेत आणि मोठ्या गर्दीत मतदान केल्यानंतर ते आपल्याला पुढे सरकताना दिसत आहेत. तर अशा प्रकारे एकूणच वेगवेगळ्या घडामोडी आज वाराणसीमध्ये मतदानाच्या दरम्यान बघायला मिळतात. व्हिडिओ जर्नलिस्ट नवनाथ कोंडेकरचा विशाल परदेशी, news eighteen lokmat, वाराणसी.
यानंतर बघूया पुढची बातमी. आरजेडीचे बंडखोर नेते तेजप्रताप यादव यांच्या गाडीवर हल्ला झालाय. संतप्त कॅमेरामननं गाडीची काच फोडली आहे. तेजप्रताप यादव घरातून निघाले असताना त्यांच्या गाडीखाली कॅमेरामनचा पाय आला. यानंतर संतप्त कॅमेरामननं गाडीची काच फोडली आणि यामागे नंतर मग तेजप्रताप यांच्या सुरक्षा रक्षकांनी या कॅमेरामनला मारहाण केली. या संपूर्ण गोंधळावर तेजप्रताप यादव यांनी कोणतीही प्रतिक्रिया दिलेली नाही. यानंतर जाऊयात पश्चिम बंगालमध्ये. पश्चिम बंगालमध्ये निवडणुकीच्या शेवटच्या टप्प्यासाठी सुद्धा आता हिंसाचार होताना दिसतोय आणि या या वेळेला तर समाजकंटकांनी थेट बॉम्बच फेकलेले आहेत. अनेक ठिकाणी भाजप आणि तृणमूल काँग्रेसच्या कार्यकर्त्यांमध्ये चकमकी सुद्धा उडाल्या. बघूया पश्चिम बंगालमध्ये नेमकं चाललंय काय. देशात सर्वात जास्त चर्चा सुरू आहे ती पश्चिम बंगालमधल्या निवडणुकीची.
कारण इथं मोठ्या प्रमाणावर हिंसाचार घडतोय. देगंगामध्ये काही अज्ञात व्यक्तींनी बाईकवरून येऊन स्फोट घडवला. बाईकवरून आलेल्या समाजकंटकांनी बॉम्ब फेकले, पण स्फोटानंतर त्यांची बाईकही पडली. त्यामुळे समाजकंटकांना पळ काढावा लागला. मतदान प्रक्रियेत अडथळा निर्माण करण्यासाठी स्फोट घडवण्यात आले. पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल करून तपासालाही सुरुवात केली आहे. बॉम्ब फेकणारे कोणत्या पक्षाशी संबंधित होते किंवा त्यांनी कोणाच्या आदेशावरून हे कृत्य केलं हे तपासानंतर स्पष्ट होईल. Bureau report.